मित्रांनो, आज आपण डेबू नावाचा धडा बघणार आहे. दापोरे नावाचं गाव असते. गावाजवळ नदी. गावातील पोरे सारे नदीवर येतात, खेळतात, पोहतात, मासे पकडतात, काठावर फेकतात. डेबूला सांगतात, हे मासे धर, टोपलीत टाक. डेबू मासे पकडून मासे टोपलीत टाकतो. हे असे रोज चालायचे. एक दिवस मासा डेबूच्या हातून निसटला. वाळूत तडफड तडफड करू लागला. ते बघून डेबूचा जीव तळमळला, कळवळला. त्याने हे तो मासा नदीत सोडला. सगळे मासे नदीत सोडले. सोबती नदीबाहेर आले. पाहतात तर टोपलीत एकही मासा नाही. त्यांनी डेबूला विचारले. त्यांनी डेबूला विचारले. डेबूने खरे खरे सांगितले. सोबती चिडले. त्यांनी डेबूला मारले. डेबूचे अंग ठणकू लागले, शरीर दुखावले, पण त्याचे मन सुखावले. डेबूला आईला डेबूला आईला आठवले. आई म्हणायचे, गाईगुरांवर माया करा, पाखरांवर दया करा. डेबू हेच सांगत राहिला, तसेच वागत राहिला. म्हणजे थोर संत गाडगे बाबा होत.